अगोदर दागिने लुटले आणि नंतर तरुणीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला, अशी ही भयानक घटना दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोली या गावाजवळ घडली आहे. दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोली गावाजवळ पुणे सोलापूर महामार्गालगत ही भयानक घटना उघडकीस आली आहे. पुण्याकडून सोलापूरच्या दिशेने जाणाऱ्या प्रवाशांनी पहाटे सव्वा चार वाजण्याच्या सुमारास स्वामी चिंचोली गावाजवळ असणाऱ्या चहाच्या टपरीवर चहा पिण्यासाठी गाडी थांबवली होती. यानंतर पाठीमागून वाहनावर आलेल्या दोघांनी कोयत्याचा धाक दाखवून या प्रवाशांच्या अंगावरील दागिने हिसकावले. मात्र हे चोरटे इतक्यावरच थांबले नाहीत, तर त्यांनी यातील एका सतरा वर्षीय मुलीला चहाच्या टपरीच्या मागे नेऊन तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्नही केला. याबाबत दौंड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून याची माहिती दिली आहे.
आज पहाटे दौंड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सव्वा चार वाजताच्या सुमारास पुणे सोलापूर हायवेवर स्वामी चिंचोली या गावाच्या पुढे दोनशे तीनशे मीटर अंतरावर एक प्रवासी वाहन पुण्याहून सोलापूरला जात असताना त्या ठिकाणी अ, एका चहाच्या टपरीवर चहासाठी अ, चहा घेण्यासाठी पिण्यासाठी थांबलेले होते. त्यावेळेस एका वाहनावरून दोन त्या ठिकाणी युवक येऊन त्यांच्यावर जबरदस्तीने कोयता दाखवून त्यांच्या अंगातले जे ज्वेलरी आहे त्यांनी ते जबरदस्तीने हिसकावून घेतलेलं आहे. त्यामधील एक सतरा वर्षाची जी मुलगी आहे तिला धमकावून त्यांनी त्या चहाच्या टपरीच्या पाठीमागे अ, घेऊन जाऊन तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा त्यांनी अ, प्रयत्न केलेला आहे. या अनुषंगाने दौंड पोलीस स्टेशन येथे अ, गुन्हा दाखल असून सध्या त्या गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे.
गेल्या तीन दिवसांपूर्वीच दौंड तालुक्यात दोन खून आणि एक हाफ मर्डरची घटना घडली होती. यानंतर आज पुन्हा चोरी आणि अतिप्रसंगाची ही घटना घडल्याने तालुक्यात एकच खळबळ माजली आहे. चहा पिण्यासाठी थांबलेल्या प्रवाशांसोबत असा प्रकार घडल्याने पुणे सोलापूर महामार्गाने प्रवास करणाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. Sahkarnamaसाठी अब्बास शेख, दौंड.